ज्याच्या घराला नाही दार तो पण म्हणतो मीच आमदार, अशा खोचक टिप्पणीसह पत्रकारांच्या प्रश्नांना dhule शहराचे आमदार फारुख शाह यांनी दिलखुलास उत्तरे दिली. एम I am पक्षाच्या वतीनं dhule शहर विधानसभा निवडणुकीसाठी आमदार फारुख शाह यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हे घोषित करण्यासाठी एम I एमचे जिल्हाध्यक्ष नासीर पठाण यांच्या वतीनं आमदार फारुख शाह यांच्या संपर्क कार्यालयात रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रपरिषदेत आमदार फारुख शाह यांना पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले. या प्रश्नांवर आमदार शहा यांनी दिलखुलास उत्तरे देत खोचक आणि मिश्किल टिप्पण्याही केल्या. सध्या शहरात भावी आमदारांची संख्या वाढली आहे. यावर बोलताना आमदार शहा म्हणाले की, ज्याच्या घराला नाही दार तो पण म्हणतो मीच आमदार, अशी परिस्थिती आहे. माजी आमदार अनिल गोटे हे एक नंबरचे खोटे असून त्यांनी कितीही माझ्या कामांच्या चौकशा केल्या तरी त्यांना काहीच सापडणार नाही. दोन चार कामांवर गोटे स्वतःला कार्यसम्राट कसे काय म्हणून घेतात? मुझे किसी का डर नहीं क्योंकि मेरा शीशे का घर नहीं, असा शेरही आमदार शहा यांनी ऐकवला. loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीला खुलेपणानं केलेल्या मदतीची परतफेड निवडणुकीत मागाल का, या प्रश्नावर बोलताना आमदार शहा म्हणाले की, ती मदत म्हणजे नेकी कर दर्या में डाल अशी होती. मला त्या बदल्यात महाविकास आघाडीकडून काहीही अपेक्षा नाही. loksabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी दगडापेक्षा वीट मऊ या धोरणाचा अवलंब करून मी महाविकास आघाडीला मदत केली होती. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या कोट्यातून dhule शहराची जागा मागून विधानसभा लढाल का, या प्रश्नावर स्पष्टपणे नकार देत एम I एमच्याच तिकिटावर स्वतंत्रपणे लढणार असल्याचं आमदार शहा यांनी सांगितलं. इर्शाद जहागीरदार यांच्या उमेदवारीमुळे मुस्लिम मते विभागली जातील या प्रश्नावर आमदार शहा यांनी असं काहीही होणार नसल्याचं सांगितलं. जहागीरदारांना धुळ्यात ठरवून आणण्यात आलं आहे, मात्र त्यामुळे माझं काहीच नुकसान होणार नाही. मी कुणालाच स्पर्धक मानत नाही. माझं लक्ष फक्त विकास कामांवरच केंद्रित आहे. मुस्लिम समाजासह शहरातील सर्वच भागांमध्ये मूलभूत सुखसुविधा देण्याचा माझा प्रयत्न राहिला आहे. त्यात मी ऐंशी टक्के काम आजवर करून दाखविलं आहे. रस्ते, गटारी, वॉल कंपाऊंड अशा शेकडो कामांसाठी मी कोट्यावधी रुपयांचा निधी आणून कामे केलीत. याचबरोबर शहरात येणारे मुख्य मोठे रस्ते, अवधान एम I D C येथे प्रशासकीय इमारत, स्वतंत्र fire station, R T O कार्यालय इमारत, सर्व शासकीय कार्यालयांसाठीची मोठी इमारत अशी कित्येक मोठी कामे मी केलीत. जनतेला मी केलेली विकास कामे ठळकपणे दिसत आहेत. त्यामुळे मला केवळ मुस्लिमच मते मिळतील असं नाही, तर हिंदू, दलित, आदिवासी अशा सर्वच समाज घटकांमधून मला पसंती आहे. जनता जनार्दन माझ्या पाठीशी आहे आणि हीच खरी माझी ताकद आहे, असंही आमदार फारुख शाह यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. यापुढचं माझं व्हिजन हे महापालिकेत चांगला I A S दर्जाचा आयुक्त आणून मोठमोठे प्रोजेक्ट राबवायचे आहेत.
त्यांचे आराखडे देखील तयार आहेत. भविष्यात उद्योगांना चालना देऊन नवनवीन उद्योगनिर्मिती आणि रोजगारांची उपलब्धता, रावेर येथे एम I D सीसाठी जमीन अधिग्रहण, नकाने तलाव येथे मिनी वॉटर पार्क, शहराच्या चारही बाजूंना ॲम्युजमेंट पार्क, वाहतूक समस्या, हॉकर झोन, नदी संवर्धन अशी अनेक मोठी कामे करायची असून त्यांचं नियोजन सुरू असल्याची माहिती आमदार शाह यांनी यावेळी दिली.
सुद्धा समाजवादीचा उमेदवार होता माझ्या विरुद्ध आणि तो पण मुस्लिम समाज समुदायाचाच होता आणि तो तो इथला इथा स्थानिक होता, आपला इनायत मंसुरी नावाचा, आणि त्याला फक्त एक हजार चौपन्न मते मिळालेली होती. आणि हा जे बाहेरून एक्सपोर्ट आणलेला पार्सल आहे, आता याला किती मिळते आता तुम्ही समजू शकता.
ते मत खा.
तुम्ही असं कसं काय म्हणता? मी काय फक्त मुस्लिमांचा आमदार आहे का? मला हिंदू लोक मतदान करणार नाही का? मला दलित लोक मतदान करणार नाही का? मला शीख लोक मतदान करणार नाही का? मी सर्वांना सोबत घेऊन, सर्व घटकांना सोबत घेऊन मी काम केलेलं आहे आणि सर्व लोकांमध्ये माझी लोकप्रियता आहे आणि लोक मला चांगल्या प्रकारे इज्जत देता, मला मानता आहे. आणि मला तर पूर्ण खात्री आहे, असा कुठलाही समाज नाही की जे मला मतदान करणार नाही. मी फक्त मुस्लिम समुदायाचा समुदायाचा नाही तर पूर्ण शहरवासियांचा, जेवढे धर्म, जेवढे जातीचे लोक आहे त्या सर्वांचा आमदार आहे, त्या सर्वांचा लोकप्रतिनिधी आहे.
तुम्ही आताच अनिल गोटेंविषयी बोललात की फक्त अनिल गोटेंनाच प्रमुख स्पर्धक मानतात?
तो मला मानतोय, मी कोणालाच मानत नाही प्रमुख, माझ्या प्रतिस्पर्धी कोणालाच मानत नाही. मागे पण बोललो होतो, पण आता मी एकही तक्रार त्याच्या विरुद्ध केली नाही आणि त्याचाच आणि माझ्यात एवढा फरक आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. पहिले जे भामरे होता खासदार, त्यांनी खूप प्रयत्न केले माझे काम थांबवण्याचे, हा, पण त्याची विकेट घेतली मी. आता ह्याचा नंबर आहे. आणि हा अनिल गोटे, आता साधारण तुम्हाला एक जागरूक एक उदाहरण तुम्हाला मी दाखवतो. जे झुलता पूल होता, ते झुलता पुलाचं काम थांबून घेत गेला होता, पण मी निवडून आल्यानंतर आणि नंतरच्या काळात तर या भाजपवाल्यांनी पूर्ण तयारी केलेली होती की जे झुलता पुलावर जे भगवान शंकराची मूर्ती लावलेली आहे ते काढण्यासाठी क्रेनला पंचवीस लाख रुपये सुद्धा त्यांनी देऊन दिले होते ॲडव्हान्समध्ये आणि ते काढण्याची पूर्ण तयारी होती. मी निवडून आल्यानंतर मी महानगरपालिकेचे अधिकारी, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना खडसावून सांगितलं की खबरदार जर तुम्ही मूर्तीला हात लावला तर मी रस्त्यावर माझ्या सहकाऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरेल. आणि त्याचा जे निधी थांबलेला होता त्या ठेकेदाराला बोलावून ते निधी मी रिलीज मंजूर करून आणला आणि तो झुलता पूल पूर्णत्वास आणला. ते मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय की हा एक नंबरचा खोटे आहे. पूर्वी जे आमची पहिले राज्यसभाच्या निवडणुका झाल्या ना, त्यावेळेस मी महाविकास आघाडीला मदत केली आणि जो आपला काय नाव होता इम्रान प्रतापगडी, त्याला मतदान करण्यासाठी आमचे ओवेसी साहेबांनी मला आदेश केला होता, बरोबर. आम्ही तिथे जाऊन माझ्याकडे प्रूफ आहे की मी त्यावेळेस सुद्धा महाविकास आघाडीला आम्ही मतदान केला होता आणि ते मतदान झाल्यानंतर ह्या खोटारड्याला माहिती मिळाली तेव्हा ह्यानेच खूप आरडाओरड के, केला होता, पत्रकबाजी केली होती आणि पत्रकार परिषद घेऊन ह्या अनिल गोटेंनीच सांगितला होता की आमदार फारुख शाह यांनी पैसे घेऊन महाविकास आघाडीला मतदान केलेले आहे. पूर्वी काय सांगायचा तो महाविकास आघाडीला मतदान केला फारुख शाहनी आणि आता काय सांगतोय तो तिन्ही वेळा फारुख शाहनी महायुतीला मतदान केला, बरोबर. आता मी आपल्याला सांगतो की दोन वेळा आमचा फ्लोअर टेस्ट झाला, दोन वेळा मुख्यमंत्री बनले, त्यावेळेस सुद्धा आपण आणि पूर्ण महाराष्ट्र अख्ख्या महाराष्ट्राने बघितला की मी आणि माझे सहकारी आमदार आम्ही दोघी तटस्थ होतो, पहिल्या वेळेस सुद्धा नंतर दुसऱ्या वेळेस सुद्धा. आता हे विधान परिषदेचे हे निवडणुकीचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो आहे आणि तो अनिल गोटे आतापासून नव्हे तर पंधरा वर्षापासून माझ्यावर आरोप करतोय आणि माझ्यावर काय अनेक लोकांवर त्यांनी आरोप केलेले आहे, परंतु एकाही आरोपात तथ्य आढळलेला नाही. तो एक नंबरचा खोटा आहे. आता हा व्हिडिओ बघा तुम्ही,
माजी आमदार अनिल गोटे ने राज्यसभा में आमदार फारूक शाह साहब पर लगाया इल्ज़ाम कि उन्होंने bjp का साथ लिया.
फिरता नहीं काय, फिरेगा नहीं काय, फुल व्हिडिओ. जवळ आता ऐंशी टक्के काम माझा पूर्णत्वास आलेला आहे. आता याच्या पुढचे जे विजन आहे माझे, सर्वप्रथम मी पुढच्या वेळेस आता एक चांगला कमिशनर आण आणणार आहे इथे, I S दर्जाचा, आणि जेवढे प्रमुख रस्ते आणि प्रमुख चौक आहेत ते अतिक्रमण मुक्त करून हॉकर्स झोनची निर्मिती करून आपल्या शहराची जी वाहतुकीची समस्या आहे ते सोडवणार आहे. नंतर जे आता पावसाळ्यात अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरला होता, आपण बघितलं असेल, त्याचा एक प्रोजेक्ट मी तयार केलेला आहे आणि त्यासाठी एन एच आयवाल्यांकडून पण पूर्ण प्रोजेक्ट मागवलेला आहे आणि महानगरपालिकेकडून सुद्धा. त्यासाठी मदत पुनर्वसन मंत्र्यांशी माझी बैठक झाली होती आणि तो सविस्तर आराखडा तयार करून मी त्यांच्या सुपूर्द केलेला आहे. आणि पुढच्या वर्षी आपल्या शहरात पाणी शिरणार नाही यासाठी आम्ही एक पूर्ण प्रस्ताव तयार करून त्याची मंजुरी पण घेण्यात आलेली आहे.
नंतरच्या जे माझ्या चार वर्षापासूनचा जे विषय विषय होता ते आपली जी नदी आहे, नदी संवर्धनाचा विषय, त्याच्यावर मी चार वर्षापासून काम करतो आहे.
हा बोला. नाही नाही, ठरलं ठरलं.
पण हे महानगरपालिकेच्या हलगर्जी आणि नाकर्तेपणामुळे अद्याप त्यांनी तो प्रस्ताव तयार करून दिलेला नाही.
हॅलो. ठरलं म्हटलं.
तो प्रस्ताव घेऊन आपली नदी बारमाही करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे.
हो चालेल. ते अजून लग्न झाल्यानंतर फोटो टाकू ना आम्ही तिथे. हो.
त्याचबरोबर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे आमची एम I D सीची एक जागा आहे रावेरची, ती एकशे अठ्ठावन्न हेक्टर जागा आहे. त्याचा अधिग्रहण करण्याचा प्रस्ताव आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि तो लवकरात लवकर मंजूर करून आणि शहरात चारी बाजूने आम्ही एक एक मोठे मोठे अम्युजमेंट पार्क तयार करणार आहोत.
पोरं पाय तिकडे.
दुसरा, पर्यटन विभागाकडून माझा एक प्रस्ताव गेलेला आहे अजून की जे आपला नकाने तलाव आहे तिथे एक वॉटर पार्क, एक मिनी वॉटर पार्क तयार करतो आहे आम्ही, त्याचा पण प्रस्ताव आम्ही सादर केलेला आहे. असे अनेक जे म्हणजे पुढच्या माझ्या जे व्हिजन आहे ते आपल्याला सांगतो आहे. आणि आता शहराची जी वाहतुकीची समस्या आहे ते येत्या चार महिन्यात आम्ही ते निकाली काढणार आहोत. मला महापालिकेची साथ मिळालेली नाही. पूर्वी जे महाभाग होते, जे न ज्यांची सत्ता होती, नगरसेवक, महापौर वगैरे, त्यांनी आडकाठे आणले. तो मागचे जे खासदार होता त्यांनी खूप मा अडवणूक केली. आता माझ्या मागे तो अनिल गोटे लागलेला आहे आणि त्याच्याकडनं काहीच होऊ शकत नाही. तो माझा केससुद्धा वाका करू शकत नाही. तो एवढा रिकामचोट आहे की आता दररोज माझ्या कामांवर जाऊन आणि तिथे त्या कामांची पाहणी करतो आहे, त्याची चौकशी करतो आहे, पण त्याला काहीच मिळणार नाही. कारण एक आमच्या उर्दूमध्ये शेर आहे की सीधी सी बात है, मेरा शीशे के घर नहीं, मुझको किसी भी सिमत के पत्थर का घर डर नहीं, सीधी सी बात है, मेरा शीशे का घर नहीं. तो माझा काही करू शकत नाही, कारण मी चांगल्या प्रकारे कामं केलेली आहे. आणि त्याला माझी एक सल्ला आहे की बेटा, आता तुझे दिवस खूप कमी शिल्लक राहिलेले आहे. तू जर दररोज माझ्या एका कामावर जाऊन त्याची चौकशी केली तरीसुद्धा तू तुझी जिती आयुष्य आता उ उरलेली आहे, तर ती एवढे कमी दिवस आहे तुझ्याकडे आणि माझे काम एवढे जास्त आहे की तुझी वय संपून जाईल तरी पण माझे काम तू पूर्णपणे शोधून काढणार नाही.
त्याला माझं आव्हान आहे की आता खूप वेळ झाली तुझी, मरता मरता तरी माणूस नेहमी सत्य बोलतो, पण तू मरता मरता आता खोटा बोलू नको. आता तुला मी फक्त यासाठी बकसतोय, मी मागे बोललो होतो की त्याची एडी चौकशी लावतो, पण तो जर जेलीत गेला तर त्याला सहानुभूती मिळेल किंवा त्याच्या मनात हे थोडासा खंत राहील किंवा मी जेलमध्ये होतो म्हणून मी पडलो, तर त्याला चांगल्या प्रकारे निवडणुकीला सामोरे येऊ द्या अशी माझी इच्छा आहे. आणि कोणाची काय ऐपत आहे, किती लायकी आहे ते जनता जनार्दन दाखवून देते.
भैया, आता असं असताना आम एका.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.